नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मी कोकणी दर्शन ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज चाललो आहोत वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये. म्हणजे जो आपला माऊली संगीत क्लासेसचा जो वर्धापन दिन आहे, तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आपण तिकडे आज चाललो आहोत. चला तर मग जाऊया. सगळेजण आता हळूहळू जमा होत आहेत, तर काय मजा करतो, काय कसा कार्यक्रम साजरा करतो हे पाहूया. चला तर मग. पाहू शकता पहाट झालेली आहे आणि आपण इथे आता आलो आहोत नेवऱ्यातील मंदिरात. स्वामी समर्थांचं मंदिर आहे हे नेवऱ्यातील आणि इथे आपला कार्यक्रम आहे. दरवर्षी कार्यक्रम इथेच होतात. सुंदर असं शांततेच्या वातावरणात मस्त कातळावरती वसलेलं हे मंदिर पाहू शकता तुम्ही. आणि या मंदिरामध्ये आपला आता कार्यक्रम आहे. आपण आता आतमध्ये जाणार आहोत.
तिसरा वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने आपण इथे उपस्थित आहोत. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित समस्त मान्यवर, त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग तसेच पालक वर्ग इथे उपस्थित आहेत. त्यांचे प्रथमतः मी शब्दसुमनांनी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. अंधाराला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळी समईची वात. तेज ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात, दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. तर इथे उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाला प्रारंभ करायचा आहे. शिक्षणाने होतो विद्यार्थी प्रगत. चला तर करूया सर्व मान्यवरांचे स्वागत. सर्वांची आपली गुरुमाऊली सन्माननीय संदेश पारधी सर, तर त्यांचा सुद्धा सत्कार मी करण्यासाठी मी सावळेकर काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
संपूर्ण पारधी परिवाराने यायचं आहे, कारण कोणतंही काम करायचं असेल तर प्रथमतः साथ लागते ती म्हणजे आपल्या कुटुंबाची. आणि सर्व कुटुंबियांना त्यांनी सपोर्ट केलाय त्यांना आणि त्यामुळे आपल्या हे विद्यालय त्यांनी उभं केलंय आणि सर्व विद्यार्थ्यांना ते शिक्षण देत आहेत. समस्त पारधी कुटुंब, किरणदादा सुद्धा इथे, त्यांचे बंधुराज सुद्धा इथे उपस्थित आहेत. वा, सुंदर असा अप्रतिम असा स्टेज काढलेला आहे.
आदरणीय व्यासपीठावरती उपस्थित मान्यवर तसेच विद्यार्थी वर्ग आणि त्यांचे पालक, प्रथमतः यांना वंदन करतो. तसेच महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. तर आज मी माझं भाग्य समजतो, की सन्माननीय संदेश पारधी सरांसारखे आज आम्हाला गुरुमाऊली लाभले. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हा विद्यार्थी तर पखवाज शिकायला येत नाही, परंतु यांच्यासोबत कसा काय असतो? तर खरं सांगायचं म्हणजे आमची ओळख झाली ते म्हणजे ज्यावेळेस पखवाज आणि पेटीचे क्लास एकत्र जाकादेवीमध्ये व्हायचे, त्यावेळेस मी पेटीच्या क्लाससाठी तिथे यायचो. आणि माऊलींनी त्यावेळेस म्हणजे एक भजन मंडळ स्थापन करण्याचा एक ते निर्णय घेतला होता त्यांनी. आणि त्यामध्ये सन्माननीय सुनील मिरजुलकर बुवा सुद्धा होते. एक दोन मेंबर त्यामध्ये ते जमा झालेले आणि ते आता सुनील मिरजुलकर बुवा सुद्धा येणार होते, परंतु काही कारणामुळे त्यांना या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहता नाही आलं. आले तर येतील, लेट येतील बहुतेक. तर आमची ओळख अशी झाली की मी त्या क्लासमध्ये शिकत असताना ज्यावेळेस मी जे बुवांनी मला दिलेलं ते गायन मी करत असताना ते गायन पारधी माऊलींना म्हणजे काहीतरी वाटलं की या विद्यार्थ्यामध्ये काहीतरी वेगळेपणा आहे. तर त्यांनी गुरुप्रसाद माऊलींना सांगितलं की त्या विद्यार्थ्याला आपल्यामध्ये सामील करून घे, म्हणजे आपल्या मंडळामध्ये येतो का विचार. तर त्यानंतर मला गुरुप्रसाद वेतोस्कर माऊली यांनी विचारलं की आम्ही असं असं भजन मंडळ स्थापन करण्याचा प्रयत्न करतोय, तर तू सुद्धा आमच्यासोबत येशील का? तर मी लगेचच होकार दिला. त्यानंतर आमचं भजनाचं मंडळ स्थापन झालं. तर माऊली प्रासादिक भजन मंडळ हे आमचं भजनाच्या मंडळाचं नाव आहे, तुम्हाला सुद्धा माहीतच असेल. तर एखादा जर कोण असता तर माऊलींनी विचार केला असता, अरे माझं इतकं मोठं नाव आहे, हे ज्या छोट्या छोट्या मुलांना कुठे घेऊन मी भजन मंडळ स्थापन करत बसू. परंतु त्यांनी असा विचार न करता आम्हाला ही वेळेवर आम्ही शिकतोय, अजूनसुद्धा मी शिकतोय, आमच्यासारखे छोटे छोटे कलाकार घेऊन आज भजन मंडळ त्यांनी स्थापन केलं. आणि आज सांगायचं मोठं भाग्य आहे, समजावं लागेल, मोठेपणा म्हणून सांगत नाही, परंतु या रत्नागिरी तालुक्यामध्ये आम्ही खूप अशा ठिकाणी भजनं करतोय अजूनपर्यंत.
आणि हे सर्व शक्य झालं ते म्हणजे पारधी सरांमुळे. तर असा हा गुरु तुम्हाला लाभला आहे. खरं तर सांगतो, आता आमचे पेटीचे इथले क्लास बंद झाले, तर मी आता क्लास घेतो तो म्हणजे सन्माननीय माझे गुरुमाऊली गौरव पांचाळ सर, हे सुद्धा मुंबईला असतात. तर ते ज्यावेळेस गावी येतात त्यावेळेस मी त्यांच्याकडे वेळ काढून जातो आणि त्यांच्याकडे मी शिकतोय सध्या तरी. तर ते आम्हाला इथे क्लास उपलब्ध नाही आहे, किती त्याची खंत वाटते आम्हाला मनाला. खरं तर तुम्हाला इथे क्लास उपलब्ध आहे, माऊली तुमच्यासाठी खूप काय करतायत, परंतु तुम्हाला ते घेता आलं पाहिजे. जर त्यांना तुम्ही जर सपोर्ट केलात तर आजचा हा कार्यक्रम अतिशय अजून चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा त्यांना प्रतिसाद द्या आणि क्लासमध्ये रेग्युलर उपस्थित राहा, एवढीच मी विनंती करतो आणि इथेच माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आता पखवाजवादन आणि ढोलकीवादन झालेलं आहे. त्यानंतर आता सगळेजण जेवायला बसलेत. अशा प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि सगळेजण आता आटपतायत आणि आपण आता घरी जाणार आहोत. तर आम्ही निघालो आहोत, आता कार्यक्रम झालेला आहे, सगळेजण गाडीत बसलेत, सगळे बाकीचे गेलेत, आम्ही आता सगळं आटपून निघालो आहोत. चला तर मग जाऊया जाकादेवीमध्ये. तर निघालोय आम्ही आता जाकादेवीमध्ये, कार्यक्रम झालेला आहे आपला, सगळे पाठी आहेत, बघू शकता.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत घरी आणि आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. कार्यक्रम खूप छान झाला आणि कार्यक्रमाला खूप मजासुद्धा आली. खूप काळोखसुद्धा झाला आहे. आत्ताच आम्ही आलो आहे, म्हणजे स्टॉपवरती, अजून घरी नाही गेलो आहे. खूप काळोख झाला आहे, त्यामुळे दिसत नसेल, काळा दिसतो असेल मी. <laughs> तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि अशाच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.